सबस्क्राईब करायला विसरू नका. जसं की मी चालला आता कॉलेजला. नमस्कार मित्रांनो, राम राम. जसं की आजचा आपला सहावा ब्लॉग आहे, तर आज आम्ही चाललो आहे कॉलेजला. जसं की तुम्ही बघताय, मी चाललो, हा माझे मित्र मला दाखवतोय. आजच्या ब्लॉग आहे, मी चाललो कॉलेजला माझ्या मित्रासोबत. जसं की आपले ब्लॉग आलेले आहे, तर चांगले ब्लॉग आलेले आहे. दोन चार कारणामुळे तर थोडे ब्लॉग चांगले व्ह्यूज नाही आलेले आहे. तुम्ही आपलं प्रेमातून आणि चांगलं सपोर्टून तुम्ही आपलं सबस्क्राईब करायला विसरू नका. जसं की मी चालला आता कॉलेजला, माझ्या मित्राच्या कॉलेजला, त्याच्या काय ॲडमिशन आहे त्याच्यासाठी चालला मी. आता मी मागे बॅक साईडला बसलेला आहे, तर मागे गाड्या येता जात आहे आणि पुढे आता हायवे लागतोय, तर थोडंसं स्किप करतो आणि पुढचे दाखवतो व्ह्यू. जसं की आपण येऊन गेलेले आहे हायवेच्या रोड. जसं की मित्रांनो, आज तुम्हाला पुरा नंदुरबार दाखवून दिलेलं आहे. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हक्काने सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye and take care.